चळवळीच्या अध्यक्षा प्रतिमा परदेशीताई या ठिकाणी करणार आहे. मी या पत्रकार परिषदेला त्यांनी संबोधित करावं आणि पत्रकार परिषद सुरू.
आयोजित 19वं विद्रोही साहित्य संमेलन संभाजीनगर औरंगाबाद इथे होत आहे आणि आज या संमेलनाच्या अध्यक्षपदाची घोषणा करताना आम्हाला सगळ्यांना आनंद होतोय. यवतमाळ येथे वास्तव्याला असणारे डॉक्टर अशोक राणा हे 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. 18व्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांकडून ते या संमेलनाची धुरा स्वीकारतील आणि 21, 22, 23 फेब्रुवारी रोजी हे महासंमेलन या नगरामध्ये संपन्न होणार आहेत. डॉक्टर अशोक राणा हे असे साहित्यिक लेखक आहेत की ज्यांनी आजपर्यंत जवळपास 73 पुस्तकांचं लेखन केलेलं आहे. विविध विषयांवरचं त्यांचं लेखन आहे. लोकसाहित्य, लोकपरंपरा यांच्यावर त्यांचा विशेष अभ्यास आहे. मिथकांचं वास्तव उकलवून दाखवायचं एक महत्त्वपूर्ण काम त्यांनी त्यांच्या लेखनातून केलेलं आहे. प्राचीन इतिहास आणि पुराण आणि मिथकं याच्या संदर्भात त्यांची एकूण 23 पुस्तकं ही प्रसिद्ध झालेली आहेत. त्यांनी गाडगेबाबा, बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील या सगळ्या महामानवांच्यावर जी प्रबोधनपर पुस्तकं लिहिलेली आहेत ती 13 प्रबोधनपर पुस्तकं त्यांनी आजवर लिहिलेली आहेत. संत वाङ्मयाच्या संदर्भात त्यांनी 5 पुस्तकं लिहिलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ, संभाजी महाराज या सगळ्या कालखंडाबद्दल आणि या महानायकांची शिकवणूक समाजामध्ये पुढे यावी याच्यासाठी जवळजवळ 11 ग्रंथ हे डॉक्टर अशोक राणा सरांनी लिहिलेले आहेत. ते स्वतः महिला महाविद्यालयामध्ये प्राध्यापक होते. अध्यापनाचं, मराठी शिकवणं शिकण्याचं काम ते करतायत आणि करत होते. निवृत्तीनंतरही त्यांनी संशोधकाचा लेखनाचा पिंड हा त्यांचा तसाच जतन केलेला आहे आणि मराठी भाषेच्या अभ्यासापासून पैशाच्य भाषा, पिशाच्य भाषा ज्याला म्हटलं जातं तिथपर्यंतचा म्हणजे भाषेचाही विविधांगी अभ्यास हा डॉक्टर राणा सरांनी केलेला आहे आणि असे अध्यक्ष हे 19व्या साहित्य संमेलनाला लाभलेले आहेत याचा आम्हाला मनापासून आनंद होतो. आणि खरं तर असं म्हणता येईल एका विधानात की राणा सरांची नियुक्ती जाहीर करताना आम्हाला आनंद याच्यासाठी होतो, कारण असत्याची सत्यकथा त्यांनी महाराष्ट्राला समजावून सांगितली आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.